बुलढाणा जिल्ह्यामध्ये नेहमीच आपल्या वादग्रस्त विधानांमुळे चर्चेत राहिलेले शिवसेनेचे आमदार Sanjay Gaikwad पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलेत. यावेळी कारण आहे त्यांची पक्षावर असलेली संभाव्य नाराजी. अलीकडेच पक्षाने त्यांची जिल्हा संघटकपदी नियुक्ती केली, त्यानंतर त्यांनी काल चिखली शहरात पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची एक बैठक घेतली. या बैठकीत जे काही घडले ते पाहून अनेकांच्या भुवया उंचावल्या. गायकवाडांनी बोलावलेल्या या मेळाव्यातील बॅनरवर शिवसेना उल्लेख नव्हता, ना शिवसेनेचं चिन्ह होतं. इतकंच नाही तर पक्षाचे सर्वोच्च नेते एकनाथ शिंदे किंवा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचाही फोटो तिथे नव्हता. बॅनर्सवर फक्त Sanjay Gaikwad आणि त्यांचा मुलगा मृत्युंजय गायकवाड यांचेच फोटो झळकत होते. त्यामुळे Sanjay Gaikwad हे पक्षावर नाराज आहेत का अशी चर्चा रंगली.
शिंदे साहेबांचा फोटो असेल किंवा शिवसेनेचं चिन्ह असेल किंवा बाळासाहेबांचा फोटो, आज कुठे काही दिसत नाही, काही नाराजी आहे पक्षावर?
नाही नाही, पक्षाचा तो नाराज विषय नाही आहे, ते तर आमच्या काळजामध्ये आहेतच ना, सगळं भाषण त्याच्यावरच होतं.
काय नाही, Sanjay Gaikwad काय किंवा ते सगळे जे संजय आहेत ना त्यांच्याकडे सगळेच इतके घाणेरडे आहेत. एक मुलींवर अत्याचार करतो, एक बॅग भरून बसतो, एक ठोसे मारतो, असे सगळे विचित्र प्राणी. बरं झालं आमच्याकडच्या घाणी तिकडे गेल्या आणि आता शिंदे साहेबांना हे आवरणं कठीण आहे, यांना आवरणं कठीण आहे. त्यांनी दाखवून दिलं ना बाळासाहेब आमचा बाप आहे, ना आनंद दिघे आमचे बाप आहेत, ना शिंदे साहेब तर अजिबात बाप नाही. आणि म्हणून त्यांनी दाखवलं की मीच माझा बाप आहे, माझा फोटो, माझ्या पोराचा फोटो, कारण आम्हीच इथे सगळं आहोत.
Zee 24 Taas.